तुम्ही कधी इंग्रजीमध्ये used to वापरलाय का? तर तुम्ही म्हणाल, येस सर, आम्हाला माहिती आहे used to कसा वापरायचा. भूतकाळातील एखादी सवय सांगायची असेल तर आपण used to वापरतो. पण आज मी तुम्हाला जे काही शिकवणार आहे त्यानंतर तुम्ही म्हणाल, सर, हे आम्हाला माहीतच नव्हतं की used to अशाही पद्धतीने वापरला जातो. सो बघा, जनरली जेव्हा तुम्ही used to फक्त वापरता, तुम्ही बरोबर आहात, भूतकाळातील कुठलीही तुमची सवय सांगता. म्हणजे कसं, म्हणजे मराठीत बोलायचं झालं तर मी असं करायचो, मी तसं करायचो, हे जे आपण सांगतो हे used to ने सांगतो. जसं की मी दररोज मंदिरात जायचो. आता इथे तुमची क्रिया, हा जो मी आहे याची क्रिया कोणती आहे? जाण्याची, बरोबर. सो या वाक्यांमध्ये I used to आणि used to नंतर जी क्रिया तुम्ही करायचा त्याचा नेहमी बेस फॉर्म यूज करायचा जेव्हा तुम्हाला भूतकाळातील सवय सांगायची असते. I used to go to temple every day किंवा डेली, तुम्हाला जसं शब्द वापरायचा आहे तसं वापरा. सो बेसिकली जेव्हा तुम्ही used to फक्त वापरता, त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप वापरलं की ती भूतकाळातील तुमची सवय होते, बरोबर. जसं की मी उशिरापर्यंत काम करायचो. सो मी आणि माझी कृती कोणती, तर करण्याची कृती, काम करण्याची. सो I used to आणि used to नंतर क्रियापदाचं पहिलं रूप work. I used to work उशिरापर्यंत, late or till late असं तुम्ही म्हणू शकता. तो पूर्वी चेस खेळायचा, सॉरी, आता तो म्हणजे काय, he used to. आता याची कोणती कृती तुम्हाला सततची सांगायची आहे? Play. He used to play chess. ती लग्ना अगोदर बँकेत काम करायची. सो she used to. आता हिची कोणती कृती सततची तुम्हाला सांगायची आहे? काम करण्याची. So she used to work. कुठे काम करायची? In the bank. कधी? लग्ना अगोदर, बिफोर मॅरेज. सो इतकं तर तुम्हाला सगळ्यांना कळलंय की used to फक्त वापरला की त्याच्यापुढे जर बेस फॉर्म वापरला क्रियापदाचा की ती क्रिया तुमची भूतकाळातील सवय दाखवते. पण आता याच रचनेमध्ये जर तुम्ही used toच्या अगोदर जर टू बीचं रूप वापरलं, जसं आता इथे बघा, या used toच्या अगोदर तुम्ही टू बीचं रूप वापरलं. टू बीचं रूप म्हणजे काय? Is, am, are, was, were हे जर तुम्ही वापरलं तर मात्र त्याचा अर्थ बदलतो. आणि अशा वेळी तुम्हाला क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं नसतं, तर तुम्हाला नेहमी क्रियापदाला ING मध्ये बोलायचं असतं. मग याचा अर्थ काय होतो?
तर पहिली गोष्ट, अशी रचना जी असते ना, याचा अर्थ होतो की मी या गोष्टीशी परिचित आहे, की मी या गोष्टीशी परिचित होतो किंवा मी या गोष्टीशी परिचित असेल. थोडक्यात ही रचना तुम्हाला कुठल्याही काळामध्ये वापरता येते. मात्र यूज टू वापरलं तर फक्त ते भूतकाळामध्ये म्हणजे पास्टमध्येच. सो आता मी तुम्हाला दाखवणार आहे तुम्ही कशा पद्धतीने वेगवेगळ्या रचनेमध्ये यूज टूला वापरू शकता. सो बघा, मला गरम पाणी प्यायची सवय आहे, मला सवय आहे आत्ता. सो I, आता जेव्हा तुम्ही प्रेझेंटमध्ये बोलताय तुम्हाला टू बीचं रूप वापरायचं आहे am. I am used to. लक्षात आलं का? I am used to म्हणजे मी यूज टू आहे. कशाशी? आता तुमची जी क्रिया सांगायची आहे ना पिणे, पण ती तुम्हाला ड्रिंक म्हणायचं नाही. व्हेरी गुड, तुम्हाला म्हणायचं आहे ड्रिंकिंग. लक्षात आलं? I am used to drinking hot water. लक्षात आलं का? म्हणजे मला ह्या गोष्टीची सवय आहे असं तुम्ही सांगताय. आता हीच गोष्ट जर भूतकाळात सांगायची असेल, मला पूर्वी गरम पाणी प्यायची सवय होती, आता नाहीये, पूर्वी होती. तुम्हाला फक्त एक टू बीचं रूप चेंज करायचं आहे. काय करणार तुम्ही? Very good, was. I was used to drinking hot water. आता मला सांगा, हे जर तुम्हाला फ्युचरमध्ये बोलायचं असेल तर तुम्ही काय करणार? त्याच्यामध्ये फक्त विल वापरणार. I will be used to drinking hot water किंवा I will get used to drinking hot water. लक्षात आलं? आता तुम्ही म्हणणार फक्त टेन्समध्येच वापरता येतात का? नाही, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पण म्हणू शकता. म्हणजे जितके टेन्स आणि मॉडल्स आहे त्याच्यामध्ये तुम्ही हे सिम्पली यूज करू शकता अशा पद्धतीने. लक्षात आलं? मला सकाळी लवकर उठायची सवय आहे. आता हे वाक्य तुम्ही कसं इंग्रजीमध्ये बोलाल? आय, आता ही सवय तुमची प्रेझेंटची आहे म्हणजे तुम्ही I am म्हणणार. I am used to, पण यावेळी हा युज्ड टू नाही आहे, हे तुम्हाला कळलं पाहिजे. So I am used to कुठली कृतीची तुम्हाला सवय आहे? लवकर उठण्याची. So I am used to waking up early in the morning किंवा early, okay, early in the morning, सकाळी शब्द आहे इन the morning. लक्षात येते का? सो कुठली गोष्ट तुम्हाला करायची सवय आहे ते तुम्ही I am, जसं की आता तुम्ही सुद्धा एखादं डोकं चालवा आणि एखादं वाक्य बनवा. कॉमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जरूर लिहा की तुम्हाला कसली सवय आहे. सो सिम्पली असं म्हणा I am used to, आणि यूज टू नंतर जी क्रिया तुम्हाला बोलायची ती नेहमी ING मध्ये बोलायची. मला गाणी गायची सवय आहे, मला ऐकायची सवय आहे, मला क्रिकेट खेळायची सवय आहे, मला गोंधळाची सवय आहे, मला त्याची सवय आहे.
कुठलीही सवय असू शकते, बरोबर? त्याला पूर्वी चेस खेळायची सवय होती. आता तुम्ही काय म्हणणार? सॉरी, he was. जेव्हा तुम्ही आता भूतकाळामध्ये म्हणताय, तुम्हाला वॉज वापरायचं आहे. So he was used to. आता इथे तुम्हाला प्ले म्हणायचं नाहीये. He was used to playing chess before. So तुम्हाला एखादी कुठली सवय होती, ती तुम्ही सिम्पली याच्यामध्ये सांगू शकता. He was असं तुम्ही म्हणू शकता, I was used to. मला सवय होती. तुम्हाला कसली सवय होती ती तुम्ही सांगू शकता. सवय असणं आणि एखादी कृती करणं याच्यामध्ये फरक आहे. सो जसं हे तुम्हाला सेम याच्यासारखं वाटेल, ओके, की he was used to playing chess, आणि जर तुम्ही म्हटलं he used to play chess before, तर नुसतं यूज टू म्हटलं ना तर त्याचा अर्थ होईल तो चेस खेळायचा पूर्वी, आणि वॉज यूज टू म्हटलं तर सवय होती असं मिनिंग त्याचं जाईल. लक्षात आलं? मला पूर्वी ट्रेनने प्रवास करायची सवय होती. So I was used to travelling by train before. लक्षात आलं? तिला लग्ना अगोदर साडी नेसायची सवय नव्हती. आता तुम्ही काय म्हणणार? She was not. बरोबर की नाही? होती तर शी वॉज, नव्हती तर she was not. She was not used to. आता कोणत्या कृतीची सवय नव्हती? साडी नेसणे, वेअरिंग साडी. आणि कधी? लग्ना अगोदर, बिफोर मॅरेज. लक्षात आलं का? सिम्पली तुला या गोंधळाची सवय होईल. आता हे वाक्य फ्युचरमध्ये आहे. लक्षात आलं? तू होशील या गोंधळाची, तुला या परिवाराची सवय होईल भविष्यात, तुला त्याची सवय होईल, असं तुम्हाला भविष्यात काही म्हणायचं असेल, तुम्हाला सिम्पली काय म्हणायचंय? You will be, तुम्हाला असं म्हणता येईल किंवा तुम्हाला असंही म्हणता येईल you will get. Okay, talking सेन्समध्ये आपण बऱ्याच वेळा बीच्या ऐवजी गेट वापरतो. So you will be used to. Okay, you will be used to or you will get used to. कसली? This noise. लक्षात आलं? किंवा तुम्ही म्हणाल तुला त्या परिवाराची सवय होईल, you will be used to that family. So तुम्ही इथे नाऊन सुद्धा वापरू शकता, लक्षात घ्या. इथे क्रियापद वापरायचं नसेल आणि जर तुम्हाला एखादं नाऊन वापरायचं असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. जसे की तुला त्याची सवय होईल, you will be or you will get used to him. किंवा तुला मोबाईलची सवय होईल, you will be used to mobile.
सो सिम्पली जर तुम्ही used टूच्या अगोदर काही वापरलाय तर मग त्याची सवय आहे, सवय होती किंवा सवय होईल असा अर्थ जाईल. लक्षात आलं का? सो I am sure तुम्हाला used to खूप चांगल्या पद्धतीने या व्हिडिओतून समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.